महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालय आयोजित 64व्या हौशी मराठी नाट्य स्पर्धेच्या अंतिम फेरीचा उद्घाटन समारंभ रत्नागिरी केंद्रावर अत्यंत उत्साहात सोमवारी पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात राज्यगीत आणि भूतपूर्व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पवित्र स्मृतीस श्रद्धांजली अर्पण करून झाली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन, नटराज पूजन आणि श्रीफळ अर्पण करून स्पर्धेचं रितसर उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी रत्नागिरीच्या नगराध्यक्षा शिल्पाताई सुर्वे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद रत्नागिरी शाखेचे अध्यक्ष समीर इंदुलकर, ज्येष्ठ रंगकर्मी श्रीनिवास जोशी, सेन्सॉर सदस्य राजेश गोसावी, सांस्कृतिक कार्य प्रतिनिधी मिलिंद शिंदे आणि परीक्षक म्हणून उपस्थित असलेले संजय हळदीकर, राजा अत्रे, पद्मनाभ पाठक, प्रिया नेर्लेकर आणि मंगेश नेहरे यांची प्रमुख उपस्थिती होती. सांस्कृतिक कार्य प्रतिनिधी मिलिंद शिंदे यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचं पुस्तक देऊन स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाचे समन्वयक नंदकिशोर जुवेकर यांनी सांगितलं की ही स्पर्धा सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, सांस्कृतिक कार्य विभाग सचिव आणि सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक यांच्या मार्गदर्शनाखाली होत असून एकूण 48 पारितोषिक प्राप्त संघ आपली कला सादर करणार आहेत. समीर इंदुलकर यांनी मनोगतात म्हटलं की राज्यनाट्य स्पर्धेची ही अंतिम फेरी रत्नागिरीत व्हावी म्हणून नाट्य परिषद विश्वस्त आणि पालकमंत्री डॉ. उदय सामंत यांनी विशेष प्रयत्न केले. ज्येष्ठ रंगकर्मी श्रीनिवास जोशी यांनीही गेल्या 63 वर्षात प्रथमच ही अंतिम फेरी रत्नागिरीत होत असल्याचा आनंद व्यक्त केला. या सोहळ्यात नगराध्यक्ष शिल्पाताई सुर्वे यांनी आजचे पहिले नाटक अमर हिंद मंडळ दादर निर्मित रेशन कार्डचे लेखक दिग्दर्शक प्रथमेश पवार यांचं शासनाच्या वतीनं स्वागत केलं.
मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतं गमय. ओम शांती शांती शांती. सुभाष, ते पिंड उचल आणि थोरल्या खडपावर नेऊन ठेव.
ए अभि, कोणते कावळो खंय गमना नाही. जिना केस काही दिल्यान आणि या गावात माणसाक राहूक नाही तर कावळा त्याच्या मरात रावतली.
पावसात खैसून.
ना सगळा माती पडता.
हो, बघा कशी माती पडत. काय पण काय बोलतोस?
तुमचं लक्ष असत तर ना जरा येळ मिळाला तर सिमेंट लावा.
ए, काय माती बिती पडत नाही. बस बस आणि चाय पी.